महाराष्ट्राची उपराजधानी, ऑरेंज सिटी, देशाचा मध्यबिंदू, संघभूमी, दीक्षाभूमी अशी अनेक बिरुदं मिरवणाऱ्या नागपूरमधली महानगरपालिकेची निवडणूक यावेळी अधिकच लक्षवेधी ठरत असल्याचं चित्र दिसतंय. तब्बल नऊ वर्षांनी महानगरपालिकेची निवडणूक होत असल्यामुळं सगळेच राजकीय पक्ष आणि उमेदवार पूर्ण तयारीनिशी या निवडणुकीत उतरलेत. त्यातही नागपूर म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचं होम ग्राउंड, त्यामुळे या निवडणुकीत भाजपाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. नागपूरमध्ये भाजपासमोर काँग्रेसचं मुख्य आव्हान असून यावेळी इथं अटीतटीची लढत होण्याचे संकेत मिळत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नागपूर महानगरपालिका निवडणुकीची सध्याची परिस्थिती, इथली युती आणि आघाडीचं गणित, प्रचारादरम्यान चर्चेत असलेले मुद्दे आणि सध्या इथं कुणाचं पारडं जड आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला माहिती आपला vishaych bhari आहे. मंडळी, विदर्भातील प्रमुख शहर आणि राज्याची उपराजधानी असलेलं नागपूर हे या भागातलं राजकीय घडामोडींचं केंद्र आहे. सोबतच विदर्भ आणि मध्य भारतातील एक मोठं शहर असल्यानं इथल्या निवडणुकीकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष असणं साहजिकच आहे. एकेकाळी नागपूरच्या महानगरपालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व होतं, मात्र गेल्या तीन टर्मपासून नागपूर महानगरपालिकेवर भाजपानं वर्चस्व मिळवलंय. त्यात दोन हजार सतरा साली तर एकशे एक्कावन्न पैकी तब्बल शंभर पेक्षा अधिक जागा जिंकत भाजपानं निर्विवाद वर्चस्व राखलं होतं. दोन हजार चौदा नंतर नागपूरमधील लोकसभा मतदारसंघासह बहुतांश विधानसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपानं वर्चस्व राखलेलं आहे. त्यात नागपूर हे फडणवीस आणि गडकरी यांच्यासारख्या बड्या नेत्यांचं होम ग्राउंड असल्यामुळं इथं विजय मिळवणं भाजपासाठी अत्यावश्यक आहे. त्यामुळेच यंदाही पुन्हा एकदा नागपूर महानगरपालिका काबीज करण्यासाठी भाजपा जोमात कामाला लागलाय. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी नागपूरमध्ये भाजपानं शिवसेना शिंदे गटासोबत युती केली आहे. नागपूर महानगरपालिकेच्या एकशे एक्कावन्न जागांपैकी एकशे त्रेचाळीस जागांवर भाजपा लढतंय, तर शिंदे गटाला आठ जागा देण्यात आल्या आहेत. उल्लेख केल्याप्रमाणे दोन हजार सतरा मध्ये भाजपाने एकशे एक्कावन्न पैकी एकशे आठ जागा जिंकून नवा विक्रम घडवला होता. त्यामुळे या कामगिरीची पुनरावृत्ती करण्याचं आव्हान भाजपासमोर आहे. तसंच भाजपाच्या नेत्यांनी एकशे वीस पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं लक्ष्य समोर ठेवलंय. या महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपानं आपल्या साठ पेक्षा अधिक माजी नगरसेवकांना थांबवत तरुण रक्ताला संधी दिली आहे. परिणामी नाराजांच्या बंडखोरीनं भाजपच्या काही प्रमाणात अडचणी देखील वाढल्यात. बहुतांश बंडखोरांना शांत करण्यात पक्षाला यश आलंय, मात्र काही ठिकाणी ही डोकेदुखी कायम आहे. त्यात संघाचं मुख्यालय असलेल्या आणि भाजपासाठी प्रतिष्ठेच्या असलेल्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये अवघ्या पंचवीस वर्षाचा तरुण स्वयंसेवक निनाद दीक्षित नागरिक हा समितीच्या माध्यमातून निवडणुकीच्या मैदानात उतरलाय. तो नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवतोय. संघाच्या पार्श्वभूमीचा संदर्भ असलेल्या प्रभागात थेट सत्ताधारी पक्षासह सर्वच राजकीय पक्षांना सवाल करणारी ही उमेदवारी अनेक अर्थांनी लक्षवेधी ठरली आहे. दरम्यान भाजपानं नागपूरमध्ये आपला मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटाला अवघ्या आठ जागा दिल्यात. नागपूरमध्ये शिंदे गटाची ताकद मर्यादित आहे, मात्र तरीही शिंदे गटाला काही जागा देत भाजपानं या ठिकाणी मतविभाजन होणार नाही याची खबरदारी घेतली आहे. दुसरीकडे नागपूरमध्ये भाजपासमोर सर्वात मोठं आव्हान काँग्रेसचं आहे. राज्यात काँग्रेसची पिछेहाट झाली असली तरी विदर्भात काँग्रेस पक्ष ताकद टिकवू नये. तसंच नागपूर शहरामध्येही काँग्रेसची ताकद लक्षणीय आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची लाट आली असतानाही नागपूर शहरामधल्या सहा पैकी दोन जागा जिंकण्यात काँग्रेसला यश आलं होतं. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेस पक्ष अधिक ताकदीनं निवडणूक लढवतोय. यंदा काँग्रेस तिकीट वाटपापासून बंडखोरी क्षमवण्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झाली आहे. यंदा पक्षांतर्गत वादविवादापासून दूर राहत काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. मात्र बसपा, वंचित, एम I एमचे उमेदवार काँग्रेससाठी डोकेदुखी ठरणार आहेत. काँग्रेसचे काही चांगले उमेदवार ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपाकडे गेले असले तरी यंदा महापालिकेत बहुतांश ठिकाणी काँग्रेस ताकदीनं निवडणूक लढवत आहे. भाजपा आणि काँग्रेस पक्षांसोबत नागपूरमध्ये बसपाची ताकदही लक्षणीय आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये बसपानं तब्बल दहा जागा जिंकल्या होत्या, तर बावीस जागांवर बसपाचे उमेदवार दुसऱ्या स्थानावर राहिले होते. यंदाही सत्तेचं समीकरण आमच्या भोवतीच फिरेल असा दावा बसपाकडून करण्यात येतोय. त्यात उत्तर नागपुरातील प्रभागामधील बसपाच्या कामगिरीकडे सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. याबरोबरच शरद पवार गटही नागपूरमध्ये काही जागांवर ताकदीनं लढताना दिसतोय. तसंच भारतीय कम्युनिस्ट पक्षानं पाठिंबा दिल्यामुळं शरद पवार गटाची ताकद वाढलेली दिसतीये. एकीकडे नागपूरमध्ये अशा प्रकारचं पक्षीय बलाबल असताना रस्ते, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आणि कचरा निर्मूलन हे प्रमुख मुद्दे आहेत. चोवीस तास पाणी या योजनेची सद्यस्थिती आणि अंमलबजावणी हे मुद्दे प्रचारामध्ये कळीचे ठरताना दिसत आहेत आणि याच मुद्द्यांवरून विरोधक सत्ताधारी भाजपाला सवाल विचारतायत. याबरोबरच गेल्या काही वर्षात प्रशासक राजवटीमुळे नागरिकांच्या कामात झालेला विलंब आणि भ्रष्टाचाराचे आरोप विरोधक लावून धरतायत. तर भाजपाकडून नागपूरमध्ये आलेली नागपूर मेट्रो, सिमेंटचे रस्ते आणि शहराचं बदललेलं रूप हे विकासाचं मॉडेल म्हणून सादर केलं जात आहे. तसंच विकास हा प्रचाराचा मुद्दा म्हणून समोर केला जातोय. सोबतच केंद्र आणि राज्य सरकारप्रमाणेच नागपूरमध्येही भाजपाची सत्ता असल्यानं ट्रिपल इंजिन सरकारचा फायदा नागरिकांना होईल असा दावा भाजपच्या नेत्यांकडून केला जातोय. Nitin Gadkari आणि Devendra Fadnavis यांच्यासारख्या नेत्यांची प्रत्यक्ष उपस्थिती, भक्कम संघटना बांधणी आणि या माध्यमातून वर्षानुवर्षाच्या प्रयत्नांमधून जोडलेला मतदार यावर भाजपची मदार आहे. काही प्रमाणात बंडखोरी आणि उमेदवारी नाकारलेल्यांची नाराजी यांचा विचार केला तरी भाजपानं नागपूरमधील निवडणुकीवर सुरुवातीपासून पकड घेतलेली दिसतीये. दुसरीकडे काँग्रेसनंही दोन हजार सतराच्या तुलनेत यावेळी नागपूरमध्ये भाजपासमोर मोठं आव्हान उभं केलेलं दिसतंय.
नागपूरमधल्या काही भागात काँग्रेसला मानणारा निष्ठावान मतदार मोठ्या प्रमाणावरती आहे. तसंच Vikas Thackeray आणि नितीन राऊत या स्थानिक आमदारांच्या नेतृत्वामुळे काँग्रेसला या निवडणुकीत बळ मिळालंय. आता नागपूरमधल्या प्रभाव क्षेत्रापलीकडच्या मतदारांनाही आपल्याकडे वळवण्यात यश मिळालं तर काँग्रेस या निवडणुकीत भाजपाला चांगली लढत देऊ शकेल. मात्र बसपा, वंचित आणि एम I am सारखे पक्ष काँग्रेसचं गणित बिघडवू शकतात. एकंदरीत नागपूरमधील पक्षीय बलाबल आणि सध्याचं राजकीय वातावरण बघता नागपूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि काँग्रेस यांच्यातच मुख्य लढत होणार आहे. त्यातही सध्याच्या परिस्थितीत समोर येत असलेल्या कलामध्ये भाजपाचं पारडं किंचित जड असल्याचं दिसतंय, तर काँग्रेस मागच्या वेळेपेक्षा चांगली कामगिरी करेल असं दिसतंय. बाकी या निवडणुकीत उतरलेले शिंदे गट, अजित पवार गट, शरद पवार गट, वंचित आणि बसपा हे किती जागा जिंकतात आणि मुख्य पक्षांचं कितपत नुकसान करतात हे पाहणंही उत्सुकतेचं ठरणार आहे. आता नागपूरमध्ये Devendra Fadnavis आणि गडकरी यांची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या निवडणुकीत मतदार भाजपाला कौल देणार का, की इथं दीर्घकाळानंतर काँग्रेसचं पुनरागमन होणार? त्रिशंकू महानगरपालिका झाल्यास किंगमेकर कोण होणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.